आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. पुणे परिमंडळ पाच इथं जागतिक महिला दिनानिमित्त महि- महिला पोलिसांची भव्य बाईक रॅली. आज जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून परिमंडळ पाच कार्यक्षेत्रात भव्य महिला बाईक रॅली काढण्यात आली आहे. बेटी बचाव बेटी पढाव या उपक्रमाला दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दहा वर्ष पूर्ण झाली. या निमित्तानं आठ मार्च जागतिक महिला दिनी पुणे शहर पोलीस आयुक्तालयातील महिला पोलिसांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्या अनुषंगानं परिमंडळ पाच मधील महिला पोलिसांच्या वतीनं दिनांक आठ मार्च रोजी सकाळी साडे दहा वाजता महात्मा फुले सांस्कृतिक भवन वानवडी ते एस एम जोशी कॉलेज हडपसर असं महिला पोलीस बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. परिमंडळ पाच मधील दोनशे बत्तीस महिला पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी एकशे सोळा मोटारसायकलींवर स्वार होऊन बाईक रॅलीमध्ये यथेच्छ सहभाग घेतला होता. सदर बाईक रॅली सिने अभिनेता पुष्कर जोग, संगीता तरडे व प्राजक्ता गायकवाड यांनी महात्मा फुले सांस्कृतिक भवन वानवडी इथं हिरवा झेंडा दाखवून सुरुवात केली होती. सदर bike rally S M Joshi college Hadapsar इथं समाप्त झाली. सदर कार्यक्रमाचं आयोजन पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या नेतृत्वाखाली परिमंडळ पाच मधील सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्या वतीनं करण्यात आले होते.